सामावतीची कथा ही केवळ एका राणीची कथा नाही, तर श्रद्धा, धैर्य आणि करुणेचं अद्भुत उदाहरण आहे. बुद्धांच्या शिकवणुकीवर अढळ श्रद्धा ठेवून संकटांतही शांत राहून तिनं प्रजेच्या मनावर अमर छाप उमटवली. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल सामावतीच्या जीवनाची प्रेरणादायी गोष्ट, बुद्धांच्या शिकवणीचा तिच्या जीवनावर झालेला प्रभाव, संकटांचा सामना कसा करावा याचं जिवंत उदाहरण.
प्रस्तावना. आज आपण जाणून घेणार आहोत सामावती या करुणामयी राणीची कथा, जिने आपल्या आयुष्याने धैर्य आणि श्रद्धेचं उदाहरण दिलं. सामावतीचं बालपण. सामावतीचं लहानपण साधेपणात गेलं, पण तिच्या स्वभावात करुणा आणि बुद्धिमत्ता होती. विवाह व महालात प्रवेश. नंतर ती उज्जैनीच्या राजवाड्यात राणी म्हणून आली. करुणामयी स्वभाव. राणी असूनही सामावती प्रजेसाठी आईसारखी होती. बुद्धांच्या विषयी आकर्षण. तिला बुद्धांच्या उपदेशाबद्दल खूप आकर्षण वाटू लागलं. बुद्धाची भेट. लवकरच तिला स्वतः बुद्धांना भेटण्याची संधी मिळाली. धर्माची दीक्षा. सामावतीने बुद्धांचे शील व उपदेश अंगीकारले. राजदरबारातील विरोध. तिच्या धर्मनिष्ठतेला काही दरबारी विरोध करू लागले. कटकारस्थान. एक दिवस राणीला नष्ट करण्याचा कट रचला गेला. प्रासादाला आग. राणी सामावती ज्या प्रासादात होती त्याला आग लावण्यात आली. धैर्यशील सामावती. त्याप्रसंगी सामावती घाबरली नाही, तर तिने भिक्षुणींना धीर दिला. अंतिम प्रार्थना. तिने बुद्धांची आठवण करत शेवटची प्रार्थना केली. अग्निदाह. संपूर्ण महल ज्वाळांनी ग्रासला आणि सामावतीने प्राण सोडले. प्रजाजनांचा शोक. प्रजेने आपल्या करुणामयी राणीचा दुःखाने शोक केला. बुद्धांचे शब्द. बुद्ध म्हणाले, जीवन क्षणभंगूर आहे, पण सत्कर्म अमर असतात. सामावतीचं अमरत्व. सामावतीने आपल्या करुणामयी स्वभावाने लोकांच्या हृदयात अमरत्व मिळवलं. सामावतीचं अमरत्व. सामावतीने आपल्या करुणामयी स्वभावाने लोकांच्या हृदयात अमरत्व मिळवलं. प्रेरणा. तिच्या कथेतून आपण धैर्य, श्रद्धा आणि दया शिकतो. संदेश. संकटातही श्रद्धा टिकवणं हीच खरी साधना आहे. समारोप. ही होती करुणामयी सामावतीची कथा, प्रेरणादायी आणि अमर. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन बौद्ध कथा आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला जोडलेले रहा.
संतम तस्स मनो होती संता वाचाच कम्मच सम्मधन्या विमुत्तस्स उपसंतस्स तादिनो. ज्याचे मन शांत आहे, ज्याची वाणी आणि कर्म देखील शांत आहेत, ज्याने सम्यक ज्ञानाने निर्वाणाची अनुभूती घेतली आहे, तोच उपशांत अर्हंत अवस्था प्राप्त झालेला संत होय. हा श्लोक खऱ्या अर्हंताची ओळख सांगतो. मन, वाणी आणि कर्म तिन्ही शुद्ध व शांत असणे, सम्यक ज्ञानाने योग्य प्रज्ञाने मुक्तीची अनुभूती घेणे, सर्व द्वेष, मोह, राग यांचा अंत करून उपशांत स्थितीत राहणे.